स्वप्न भीमाचे दलित समाज माझा सुटाबुटा कोटात पाहिजे. स्वप्न भीमाचे दलित समाज माझा सुटाबुटा कोटात पाहिजे. समाजकारण तळमळ आपल्या ओठात पाहिजे. उसना जय भीम काय कामाचा मित्रांनो, उसना जय भीम काय कामाचा मित्रांनो, अन खरा जय भीम तर बेंबीच्या देठात पाहिजे. शिकले सवरले समाजा विसरले माय, शिकले सवरले समाजा विसरले माय. जाळा यांची अक्कल एका काडीमधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. वाटले भीमाला लोक शिकतील सवरतील, स्वतः सवे समाजाचा विकास हा करतील माय. वाटले भीमाला लोक शिकतील सवरतील, स्वतः सवे समाजाचा विकास हा करतील माय. बायको लेकरात गुंतून गेले व, बायको लेकरात गुंतून गेले व, समाज हा गेला म्हणती भाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले, बाबाला सोडून बनले भलत्याचे चेले माय. आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले, बाबाला सोडून बनले भलत्याचे चेले माय. विसरून गेले झालेले गेले व, विसरून गेले झालेले गेले व, भोक पडली यांच्या ज्ञानओढी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. गणेश मंडळाला देती 500ची नोट, भीमजयंतीला मात्र 50ची नोट माय. गणेश मंडळाला देती 500ची नोट, भीम जयंतीला मात्र पन्नासाची नोट माय. बुद्धाचे तन हिंदूचे मनव, बुद्धाचे तन हिंदूचे मनव. राहायला राहती जे भीमवाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. सारेच नाही येथे ऐसे गद्दार, चांगले जे आहे त्यांना वंदन त्रिवार माय. सारेच नाही येथे ऐसे गद्दार, चांगले जे आहे त्यांना वंदन त्रिवार माय. त्यांच्या वतीने तुम्ही आचरण सुधारावं, त्यांच्या वतीने तुम्ही आचरण सुधारावं. धमक नाही कापराच्या नाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. शिकले सवरले समाजा विसरले माय, शिकले सवरले समाजा विसरले माय. जाळा यांची अक्कल एका काडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. जय भीम, जय नमो बुद्धाय.